मराठी सुंदर बोधकथा पाहणार आहोत आपण. एका उंदराची एका बेडकाशी फार ओळख होती. उंदीर एका घरातील कोठीत राहत होता व बेडकाचे घर एका नदीत होते. एकदा उंदराने बेडकाला आपल्या घरी जेवायला बोलवले. पुढे बेडकानेही उंदराला आपल्या घरी बोलावले. पण नदीतून उंदराला जाता येईना, कारण उंदराला मुळीच पोहता येत नाही. मग बेडकाने एक तोड काढली. उंदराचे पाय आपले पायास बांधले आणि आपण पोहू लागला. मुळे उंदीर बुडाला नाही खरा, पण नाकातोंडात फार पाणी जाऊ लागले आणि वाटेतच बिचारा उंदीर तडफडून मेला. परंतु उंदराचे पाय बांधले होते आणि बेडूकसारखा पोहत होता, त्यामुळे तो मेलेला उंदीर तळाशी बुडाला नाही, पण तसाच वर तरंगत होता. हे वरून एका गरुडाने पाहिले. लगेच गरुडाने खाली झेप टाकली आणि तो उंदरास वर नेऊ लागला. पण बेडकाचे पायही उंदराला बांधलेले होते, त्यामुळे तोही उंदराबरोबर वर गेला. गरुडाने दोघांनाही घरी नेले आणि खाऊन टाकले. पहा, भलती संगत केली यामुळे असे झाले. बेडूक नदीत राहणारा आणि उंदीर जमिनीवर राहणारा, त्यामुळे या दोघांची मेजवानी एका बाजूस राहिली आणि गरुडाची मेजवानी झाली. तात्पर्य, आपण संगत विचार करून धरावी. गोष्ट आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.